Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. घरासमोर उभी केलेल्या पिकअप टेम्पो चोरणाऱ्या चोरट्यांना एमआयडीसी पोलिसांनी 24 तासाच्या आत मुद्देमालासह पकडले. याबाबतची माहिती अशी की रज्जाक सिकंदर शेख, राहणार खोसपुरी, तालुका नगर यांच्या मालकीचा महिंद्रा कंपनीचा पिकअप क्रमांक MH 16 AE 2414 त्यांच्या राहत्या घरासमोरून कोणीतरी अनोळखी इसमाने चोरून नेला होता. याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना माहिती मिळाल्यावरून त्यांनी तात्काळ एमआयडीसी पोलीस स्टेशनचे पथक तयार करून त्या टेम्पोचा शोध घेणेकामी तपास पथकास सूचना केल्या. सीसीटीव्ही फुटेज व गोपनीय माहितीच्या आधारे मिरी रोडने शोध घेतला असता हा पिकअप जोडमोह, तालुका पाथर्डी येथे संशयित संदीप अप्पासाहेब उर्फ, राहणार अडगाव, तालुका पाथर्डी, राहुल नवनाथ बर्डे, राहणार अडगाव, तालुका पाथर्डी यांच्या ताब्यात मिळून आला. त्यांच्याकडे सखोल चौकशी केली असता त्यांनी गुन्हा कबूल केला असून त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांच्या ताब्यात हिरो होंडा शाईन कंपनीची मोटरसायकल क्रमांक MH 16 CL 7405 ही देखील मिळून आली. याबाबत त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी ती अडगाव, तालुका पाथर्डी येथून चोरी केली असल्याची कबुली दिली. त्यांच्या ताब्यात एकूण 2,10,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, पोलीस उपअधीक्षक संपत भोसले, नगर ग्रामीण विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली एमआयडीसी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी, पोलीस हवालदार नंदकिशोर सांगळे, राजेंद्र सुद्रिक, पोलीस कॉन्स्टेबल किशोर जाधव, पोलीस हवालदार सुनील आव्हाड, पोलीस नाईक विष्णू भागवत, पोलीस कॉन्स्टेबल भगवान बंजारी केदार यांच्या पथकाने केले. Paras mobile accessories and electronics. Mobile व टीव्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Pacha Peth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.